हां, म्हणजे ज्ञानाला भाषेचा अडथळा असता कामा नये. हुशारी आणि विद्वत्ता ही सगळीकडेच असते, मात्र जर भाषेमुळे त्याचा अडथळा होत असेल तर तो दूर केला तर काय होऊ शकतं, याचे काय तुम्ही उदाहरणं देऊ शकता? तुम्हाला काय अनुभवाला आलं हे सगळं करताना? ह्याची प्रक्रिया काय होती, कशा प्रकारे अभ्यासक्रम सुरू झाला?
हा जेव्हा प्रथम आम्ही अभ्यासक्रम लॉन्च केला तेव्हा सगळ्यात मोठं चॅलेंज आमच्यासमोर हे होतं की लर्निंग मटेरियल म्हणजे जे काही मुलांना अभ्यास करण्यासाठी जी पुस्तकं वगैरे लागतात तर ती मराठीमध्येच करायची का? तर हा एक यक्ष प्रश्न आमच्यासमोर होता. तर यासाठी 2 ते 3, 3 ते 4 महिने आम्ही फार धडपड केली की प्रत्येक पुस्तक म्हणजे जसं BTech in computer engineering regional language हा कोर्स आम्ही आता लॉन्च केल्यानंतर आम्हाला प्रत्येक पुस्तक हे मराठीमध्येच करावं लागणार असं एक आमचं अंडरस्टँडिंग होतं. पण जसजसं आम्ही मग त्यासाठी आम्हाला AICTE मदतीला तयार होतं, ट्रान्सलेशन म्हणजे सर्व पुस्तकांचं इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र तयार होतं. पण या पुस्तकांची फर्स्ट इयरची जी काही ट्रान्सलेशन्स होती ती अवेलेबल व्हायला लागली, पण नंतरच्या हायर क्लासेस जे असतात second year, third year, final year, ही तयार अशी मराठीमध्ये करणं खूप अवघड होतं. आणि तो प्रयत्न आम्ही करून बघितला की आम्ही अगदी प्रोफेशनल ट्रान्सलेटर सुद्धा आम्ही लावून बघितले, पण असं लक्षात आलं की तो एक जायजॅन्टिक म्हणजे ते मोठं एक शिवधनुष्य आहे ते सगळं चारही वर्षांचं हे करणं. मग आम्ही एक सर्वे, मग आपण असं आम्ही विचार केला की आपण एक सर्वे घेऊया की मुलांचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये. म्हणून आम्ही काय केलं, एक 50 मुलांचा फर्स्ट इयरच्या लेवलच्या मुलांचा एक सर्वे घेतला की अरे तुम्हाला जर असं मराठीमध्ये जर शिकवलं तर चालेल का तुम्हाला, आणि मग मराठीमध्ये पुस्तकं लागतील का तुम्हाला, मग परीक्षा कशी पाहिजे. तर त्या 50 मुलांच्या सर्वेमध्ये आम्हाला इतकं म्हणजे I opener असे ज्याला म्हणतात तसं एक चांगला धडा मिळाला आम्हाला की सर्व मुलांनी सांगितलं की येस आम्हाला अगदी मराठीमध्ये चालेल, कारण आम्हाला कन्सेप्ट समजायला खूप सोपं जातं. 50च्या 50 मुलांनी, आणि 50तल्या जवळजवळ 48 मुलांनी आम्हाला सांगितलं की नको, आम्हाला पुस्तकं मराठीमध्ये समजणं अवघड आहे, म्हणजे परीक्षेची जी तयारी करायची असते तर त्याच्यासाठी आम्हाला पुस्तकं इंग्लिशमध्ये असलेली चालतील. आणि मग क्वेश्चन पेपर, प्रश्नपत्रिका कशी हवी, तर मग त्यांनी ते सुद्धा सांगितलं प्रश्नपत्रिका मात्र आम्हाला बायलिंग्युअल पाहिजे, म्हणजे मराठीतही पाहिजे आणि इंग्लिशमध्ये पण पाहिजे. मग तो त्याचा आधार, त्या सर्वेचा आधार घेऊन मग आम्ही माझ्याकडे असलेल्या शिक्षक प्राध्यापकांचा आम्ही एक मराठी ज्यांची मातृभाषा आहे अशा प्राध्यापकांचा एक ग्रुप तयार केला आणि मग त्यांना मराठीमध्ये शिकवण्यासाठी तयार केलं. मग ते त्या प्राध्यापकांनी मराठीमध्ये लेक्चर्स घेणं, मराठीमध्ये त्यांनी सगळी त्यांच्या तासिका घेतल्या, मराठीमध्ये शिकवायला सुरुवात केली. आणि मग त्याचं जे सपोर्टिंग मटेरियल आहे ते जे अवेलेबल होतं मटेरियल मराठीमध्ये, तर ते मटेरियल त्यांना मराठीमध्येच मिळालं. जसे काही अच्युत गोडबोले सरांची पुस्तकं आहेत त्याच्याशी रिलेटेड, ती अवेलेबल करून दिली मराठीतली. पण जिथे इंग्लिशमध्ये जिथं अवेलेबल नव्हतं तिथं मग त्या मुलांना इंग्लिशमध्ये आम्ही एक्सपोजर दिलं. पण प्रॅक्टिकल्स आणि लेक्चर्स ही मराठीमध्ये व्हायची. आणि मग नंतर जी परीक्षा घेतली आम्ही त्यांची, ती दोन प्रकारे, म्हणजे ती प्रश्नपत्रिका सुद्धा मी मला वाटतं मागच्या ह्याच्यात दाखवलेली आहे की एका बाजूला मराठी आणि एका बाजूला इंग्लिश अशी ती प्रश्नपत्रिका असायची. आणि मग त्या मुलाला ते स्वातंत्र्य असायचे की बाबा तुला हा प्रश्न क्रमांक 2 ब हा जर तुला मराठीमध्ये लिहायचा असेल तर तू मराठीमध्ये लिहू शकतोस, आणि तुला असं वाटलं की इंग्लिशमध्ये लिहायचं तर इंग्लिशमध्ये. हे फ्रीडम आम्ही त्यांना दिलं मुलांना. त्यामुळे मुलं इतकी खुश झाली आणि त्यामुळे तो रिझल्ट खूप चांगला आला मला आणि मुलांचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. याचाच एक म्हणजे रिझल्ट असा झाला की कंटिन्युअस आम्हाला पहिल्या दिवशी पहिल्या वर्षी असं वाटलं होतं की किती पालक पुढे येतील या ऍडमिशनसाठी, किती कंपन्या पुढे येतील अशा त्या बदलाला. पण मग ते.
सर, म्हणजे एक बघायला गेलं तर हा एक पथदर्शी प्रकल्पच म्हणायला हवा. हा जर सगळीकडे